लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 6 मार्चच्या जबरदस्त भागामध्ये कला आणि अद्वैतला आपल्याला वेगळं करण्याचं जो काही प्लॅन चाललाय त्या प्लॅनचा असा काही अंदाज येणार आहे. रोहिणी, राहुल आणि नैना, मुळात नैनाच्या मूर्खपणामुळे सगळ्या गोष्टी अशा उलगडणार आहेत की या सगळ्यामध्ये आता रोहिणी, राहुल आणि नैनाचं भांडच कला या पूर्णपणे मोडणार आहे. हे सगळं कसं घडणार, हा प्लॅन कसा उलगडला जाणार आणि कला या सगळ्यामध्ये अद्वैत आणि तिचं नातं कसं टिकवणार, सगळं सगळं पाहूया. इकडे अद्वैतने घरामध्ये बोर्ड लावलेला असतो. हा बोर्ड लावल्यावरती कलाला कळतच नाही की नक्की याच्या डोक्यात चाललंय तरी काय. आणि कला म्हणते, चांदेकर हे काय आहे? यावरती अद्वैत म्हणतो, आपल्यामधली भिन्नता आणि आपल्यामधली समानता याची मोजणी करायची आहे. कला म्हणते, आणि याच्यामध्ये भिन्नता जास्त असेल तर? अद्वैत म्हणतो, भिन्नता जास्त असेल तर आपण एकमेकाला कम्पॅटेबल नाही आहोत, आणि जर का भिन्नता नसून जास्त समानता असेल तर आपण लोक एकमेकांसाठी योग्य आहोत. यावरती कला म्हणते, आणि मग याच्यातनं काय करायचं? यावरती अद्वैत म्हणतो, जर एकमेकांसाठी योग्य नसू तर आपण या सगळ्यामध्ये एकमेकांच्या म्युच्युअल अंडरस्टँडिंगने वेगळं व्हायचं. आता हे सगळे सरोजचे विचार असतात आणि या सगळ्यामध्ये कलाला कळतं की हे अद्वैतच्या डोक्यातले प्लॅनच नाहीयेत. कला म्हणते, हे सगळं आलं कुठून, कसं आलं? यावरती अद्वैत म्हणतो, कुठून आलं कसं आलं या गोष्टीपेक्षा जास्त महत्वाचं आहे की हे माझ्या डोक्यात आलेलं आहे आणि ते वर्कआउट केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. कला म्हणते, पण मलाच कळत नाहीये की या गोष्टी तुझ्या डोक्यात घुसल्या कशा आणि हे सगळं आपण देवा ब्राह्मणांच्या साक्षीने लग्न केलेलं आहे, आपण एकमेकांसाठी दरवेळेला उभे राहतो, एकमेकांच्या जबाबदाऱ्या घेतो, घरातील अडचणी एकमेकांच्या प्रॉब्लेमने सोडवतो, एकमेकांच्या साथीने सोडवतो, मग तरी सुद्धा तुझ्या डोक्यात हा विचार कसा काय आला? यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ, आपण एकमेकांसाठी जे काही करतो ना ते फक्त आणि फक्त माणुसकीच्या नात्याने करतो. माणुसकीच्या नात्याच्या पलीकडे आपल्यामध्ये काही आहे असं मला वाटत नाहीये. त्यामुळे आपण या सगळ्यामध्ये एकमेकांच्या सोबतीने जे काही करत आहोत ते फक्त माणुसकी आहे. कला म्हणते, काय बोलतोयस? माझं दुकान ज्या वेळेला या सगळ्यामधून आता जळालं होतं तेव्हा जेवढं दुःख मला झालं होतं तेवढंच दुःख तुला पण झालं होतं, मग तू असं कसं म्हणू शकतोस की फक्त माणुसकीच्या नात्याने आपण हे सगळं करतोय? अद्वैत म्हणतो, माझं ठरलंय आणि याच्यावरती कोणताही आता आर्ग्युमेंट होणार नाही. अद्वैत विषय बंद करतो. दुसऱ्या दिवशी सकाळी एकटीच कला खाली तयार होऊन येते. त्यावेळेला सोहन म्हणतो, आबा आबा वहिनी आली पण दादा नाही आलेला आहे. त्यावरती मग आता आबा म्हणतात, काय ग कला, म्हणजे अद्वैत कुठे आहे? यावरती कला त्या प्रश्नाचं काहीच उत्तर देत नाही आणि कला उत्तर देत नसल्यामुळे मग आता आबांना चिंता वाटते की नक्की काय झालंय. पण रोहिणी इकडे सरोजला समजलेलं असतं की काहीतरी या दोघांचं फाटलंय, बरं झालं, म्हणजे ही जरा जास्तच अद्वैतच्या जीवावरती उड्या मारण्याचं काम करत होती आणि हिला या सगळ्यामध्ये अद्वैतने बरोबर फाट्यावर मारलेलं दिसते.
कला म्हणते, आबा मी गाडीमध्ये वाट पाहते आहे, तुम्ही या सगळ्यांनी. आणि ती डोळ्यामधले अश्रू पुसते आणि बाहेर निघून जाते. सरोजला हे सगळं पाहिल्यावरती जबरदस्त आनंद होतो आणि सरोज या सगळ्यामध्ये खूप खुश होते. त्यानंतर सगळेजण महादेवाच्या मंदिरामध्ये जातात आणि कला आणि अद्वैत दोघं एकमेकांपासून लांब असतात. या सगळ्या गोष्टी रोहिणी, नैना आणि राहुल यांच्या लक्षात येतात की हे दोघं जण एकमेकांच्या सोबत आता जास्त गोष्टी करत पण नाहीयेत, नक्की यांच्यामध्ये काहीतरी फाटलंय. त्यावरती आबा सांगायला लागतात, या आज न महादेवाच्या मंदिरामध्ये विशेष प्रसाद असतो, बघूया कोणाला प्रसाद मिळतोय ते. असं म्हणत आबा सगळ्या आपल्या कुटुंबियांना महादेवाच्या इथे आणतात. तोपर्यंत इकडे आता रोहिणी सांगायला लागते, अगं तू काय करणार आहेस सरोजवहिनी, म्हणजे तुझं प्लॅनिंग तरी काय आहे? तू या सगळ्यामध्ये हातावरती हात देऊन जर का बसलीस तर आम्ही कुणाकडे बघायचं? यावरती सरोज म्हणते, हे बघ रोहिणी, तू आता ताईपणा करू नकोस, मी माझा डाव खेळलेली आहे आणि तो डाव यशस्वी होणार याची मला खात्री आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता विचार करते रोहिणी, नक्कीच हिच्या मनामध्ये काहीतरी चाललंय आणि ज्याच्यामुळे मला आता याची काही चिंता करण्याची गरज नाही. नक्कीच हिने असा काहीतरी डाव खेळलाय की ज्याच्यामुळे कला आणि अद्वैत कायमचे वेगळे होणार. आता इकडे अद्वैत, कला, सरोज सगळेजण मंदिरात येतात आणि त्यावेळेला सरोज देवाकडे प्रार्थना करायला लागते की या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी हे दोघं जण वेगळे झालेच पाहिजेत. जो डाव खेळण्याचा मी प्रयत्न केलेला आहे तो डाव या सगळ्यामध्ये पूर्णपणे अयशस्वी झाला पाहिजे, म्हणजे यशस्वी झाला पाहिजे, ह्या दोघांचं नातं अयशस्वी झालं पाहिजे. काहीही झालं तरी हे दोघं जण या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे वेगळे झाले पाहिजेत आणि हेच माझं मागणं आहे. इकडे कला सांगत असते, मी देवा ब्राह्मणांच्या साक्षीने या सगळ्यामध्ये आता जर का याला माझा नवरा म्हणून स्वीकार केलाय आणि आता तर माझ्या मनाने पूर्णपणे याला नवरा म्हणून स्वीकार केलेला असताना आज जर का हे सगळं हा बोलत आहे तर मात्र माझ्यासाठी ही खूप शॉकिंग गोष्ट आहे. म्हणजे जे काही आहे ते सगळं सगळं या सगळ्यामध्ये मला विचार करायला पाहिजे, आमच्या नात्याचा विचार करायला पाहिजे. मी या नात्याला माझं नवरा आणि हे नवरा बायकोचं नातं म्हणून मानून बसले, पण याच्या डोक्यात नवीन हे खूळ कुठून आले? हा जर का नात्याची परीक्षा घेण्याचा प्रयत्न करतोय तर या सगळ्यामध्ये मला सुद्धा नात्यांची ही परीक्षा पास होणं भाग आहे. असं म्हणत मग मात्र आता इकडे कला बोलत असते. तोपर्यंत नैना आता राहुलकडे पाहत असते आणि रोहिणी चिडते. रोहिणी सांगायला लागते, हे बघ, हे तुमची नाटकं ना बंद करा, ह्या नैनाच्या नादी लागू नकोस. असं म्हणत ती राहुलला पुढे घेऊन येते आणि काय रे, तू त्या नैनाच्या नादी लागून प्लॅन करू नकोस, तुला सांगितलंय ना मी. यावरती राहुल म्हणतो, पण आई या सगळ्यामध्ये नैनाने आपल्याला खूप मदत केलेली आहे. त्यावरती ती सांगायला लागते, त्या नैनाची मदत पण घेऊ नकोस. तितक्यात नैना तिकडे येते आणि नैना आल्यावरती रोहिणी चिडते. इकडे तोपर्यंत आता काजल सोहमची भेट घेते. काय झालं? मी तुला या सगळ्यामध्ये कित्येक वेळा सांगितलेलं आहे की तू असं का वागतोयस? आपलं मैत्रीचं नातं आहे ना, या मैत्रीच्या नात्याने आपण एकमेकांशी बोलू शकत नाही का? असं काय करतोस तू? तू असं माझ्यासोबत वागतोस ना, मला हे आवडत नाहीये. असं म्हटल्यावरती सोहम म्हणतो, मी पण तुला आधी सांगितलंय की मला या नात्यामध्ये बिलकुल इंटरेस्ट नाहीये. मला जे काही नातं हवं आहे हे नातं मी तुला सांगितलंय आणि त्यामुळे जर का तू या सगळ्यामध्ये आता ते नातं निभावू शकत नसतेस तर मला मैत्रीचं नातं ठेवण्यामध्ये काहीही इंटरेस्ट नाही. इकडे तोपर्यंत सगळेजण येतात आणि खरे कुटुंबीय पण आलेलं असतं. खरे कुटुंबीय आल्यामुळे सरोज आणि रोहिणीची जळजळ होत असते, पण तरी पण सरोज विचार करते, ठीक आहे, येऊ दे या कुटुंबाला, काही हरकत नाहीये. आत्ता या सगळ्यामध्ये हे लोक येतील, पण या सगळ्यामध्ये ज्या वेळेला या दोघांचंच नातं पूर्णपणे तुटून जाईल त्यावेळेला या लोकांचा फायदाच काय, ही लोक सुद्धा अद्वैतपासून दूर जातील. कलाच्या मनामध्ये द्विधा मनस्थिती चालू असते आणि कलाला कळत नसतं. कला या नात्यामध्ये गुरफटलेली असते आणि असं अचानकपणे नातं तोडणं हे तिला शक्य नसतं. तोपर्यंत गुरुजी सांगतात, दरवर्षीप्रमाणे महाशिवरात्रीच्या पूजेला आपल्या इकडचा रिवाज आहे आणि या रिवाजानुसार दरवेळेला आता एका भक्ताच्या गळ्यामध्ये ही माळ पडली जाते. ज्या वेळेला भक्ताच्या गळ्यात शिवशंभूच्या पिंडीवरची माळ पडते ना, तो त्या भक्तासाठीचा खूप मोठा सन्मान असतो. यावर्षी कुणाच्या गळ्यामध्ये ही माळ पडते, कोण या सगळ्याचा मानकरी होतोय, हे सगळं सगळं आता आपल्याला समजणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी हात जोडून उभे राहा, जेणेकरून ही माळ ज्याच्या गळ्यात पडेल ना तो भाग्यवान आपल्याला भेटेल. असं म्हणत आता इकडे गुरुजी या सगळ्यामध्ये सगळ्यांना हात जोडून उभं राहायला सांगतात. ज्या वेळेला सगळेजण असतात, कला मात्र उदास असते. ती अद्वैतच्या बाजूला येऊन पडते, अद्वैतच्या बाजूला येऊन बसते. तोपर्यंत आता इकडे सगळेजण उत्सुक असतात की तो मानकरी कोण असेल, कुणाला तो मान मिळालेला असेल, म्हणून सगळेजण उत्सुकतेने ह्या गोष्टी पाहत असताना आता मात्र इकडे ज्या वेळेला नैना येते त्यावेळेला रोहिणी तिच्यावरती चिडते. हे बघे, प्लॅन आमचा आहे, या प्लॅनचं काय करायचं ते आम्ही बघू, तू या सगळ्यामध्ये नाही पडशील तितकी चांगली आहे. त्यावरती नैना सांगायला लागते, तुम्हाला समजतंय का, तुम्ही मला या प्लॅनमधून बाहेर काढून खूप मोठी चुकी करत आहात. आत्तापर्यंत आपण तिघेजण वेगवेगळा प्लॅन करत होतो. त्या तिघेजण ज्या वेळेला वेगवेगळा प्लॅन करत होतो तेव्हा आपला कुठलाच प्लॅन यशस्वी होत नव्हता आणि त्याचमुळे आपला प्रत्येक वेळेचा प्लॅन फसत होता. आणि हे सगळं होत असताना मग आपण या सगळ्यामध्ये आता काय केलं तर या सगळ्यामध्ये आपण आता एकत्र आलो, एकत्रितपणे प्लॅन केला. यावरती मग आता चिडलेली रोहिणी म्हणते, एकत्रित कसला, आमचा दोघांचा प्लॅन होता. यावरती नैना सांगते, बिलकुल नाही, तुम्हाला असं वाटतंय की हा तुमच्या दोघांचा प्लॅन होता, पण राहुलला विचारा, मीच या सगळ्यामध्ये आधी बोलणं ऐकलं ते म्हणजे सरोज मॅडमचं आणि अद्वैतचं, आणि मी ते बोलणं रेकॉर्ड केलं, मी ते बोलणं दाखवलं ते म्हणजे राहुलला, आणि राहुलला हे बोलणं दाखवल्यावरती मगच आता सगळ्यांच्या समोर हे सत्य आलं की या दोघांना वेगळं करण्याचा सरोजचा प्लॅन आहे आणि जर मी हे पाहिलं नसतं तर आपण या सगळ्यामध्ये अजूनही या सगळ्यामधून आपण अडकत बसलो असतो की नक्की काय चाललंय. मीच हे सगळं राहुलला सांगितलं, तुम्ही राहुलला विचारा ना, राहुल बोल ना. राहुल म्हणतो हो मम्मा. ही नैनानेच ते सगळं ऐकलं होतं सरोजचं आणि अद्वैतचं बोलणं आणि तिने रेकॉर्ड करून मला ते ऐकवलं. मी ते बोलणं ऐकलं आणि त्याच्यातूनच मला हा प्लॅन सुचला की काहीही झालं तरी सुद्धा आपण या सगळ्यामध्ये आता या दोघांना वेगळं करण्याचा प्लॅन करूया, म्हणजे सरोज मामी सुद्धा आपल्या साथीला आहे ना आणि त्यामुळे आपल्याला हा प्लॅन करणं सोपं होईल. त्यावरती नैना म्हणते बघा हे सगळं माझं डोकं आहे. मग रोहिणीच्या लक्षात येतं की बरोबर आहे, ही नैना तर 100 जेव्हा कटकारस्थानी माणसं मेली असतील ना तेव्हा नक्कीच जन्माला आली असेल, म्हणजे या नैनाला या सगळ्यामध्ये आपल्या प्लॅनमध्ये घेणं हे गरजेचं आहे. मग त्यावरती आता इकडे रोहिणी म्हणायला लागते बरोबर आहे, आत्तापर्यंत मी तुला हुशारच मानत होते, या आधीच्या घटनेआधी सुद्धा मी तुझ्याच बाजूने होते, पण त्यावेळेला तू माती खाल्लीस आणि तू हे कांड केलंस, पण ठीक आहे आत्ता मला समजलंय की या सगळ्यामध्ये तू माझ्या खूप कामाची व्यक्ती आहेस आणि काहीही झालं तरी मी तुला गमावू शकत नाहीये. ठीक आहे, आत्तापर्यंत केलेल्या चुका मी पूर्णपणे तुला माफ करून टाकते आणि या सगळ्यामध्ये तू आमच्या ह्याच्यामध्ये आहेस हे बरोबर आहे, म्हणजे हे मी मानते की तू आमच्या सोबत आहेस. यावरती आता इकडे तिघांची युती होते. तोपर्यंत आता इकडे महादेवाचं पूजन चालू असतं, सगळेजण शिवशंभोच्या नावाचा जयघोष करत असतात आणि फायनली गुरुजी या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे उलट्या साईडला होऊन ती आता जी माळ असते ती माळ टाकण्याचा प्रयत्न करतात, जेणेकरून कोणत्या तरी भक्ताच्या गळ्यामध्ये ती माळ पडेल असा गुरुजींचा हेतू असतो. या तिघांचे कारस्थान चालू असताना रोहिणी नैनाचं कौतुक करत असते, तुला न कोणत्याही परिस्थितीमध्ये कशा पद्धतीने पायावरती पुन्हा खंबीरपणे उभं राहायचं ही गोष्ट चांगलीच माहिती आहे. म्हणजे तुला कितीही कोणी धुतकारलं, तुला कुणीही कितीही हे केलं तरी सुद्धा तू पुन्हा आपलं महत्त्व वाढवतेस, ही गोष्ट मात्र मला समजलेली आहे. आणि आत्ता मला एक गोष्ट कळले, किती काही झालं तरी आपण दोघी जणी जर एकमेकांच्या सोबत असू तर आपण कोणालाही हरवू शकतो. ठीक आहे, आजपासून आपण दोघींनी सोबत राहायचं. राहुल म्हणतो मम्मा माझं काय? यावरती आता इकडे सांगायला लागते रोहिणी, अरे आम्ही दोघी जणी तुझ्या पाठीशी असल्यावरती तुला कोणत्या गोष्टीचा आता हे आहे. आणि आता या सगळ्यामध्ये लगेचच तिघांची युती होती. तिघ जण पूर्णपणे चांदेकरांना नेस्तनाभूत करण्यासाठी आता तयार असतात आणि या सगळ्यामध्ये तिघांची युती झाल्यामुळे खरं तर कला आणि अद्वैत या दोघांना वेगळं करण्यासाठी खूप मोठा आता प्लॅन कटकारस्थान सुरू होतं. रोहिणी सांगते आता आपलं मिशन एकच आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कलाला त्या घराबाहेर काढायचं. कलाला घराबाहेर काढल्यावरती आता या सगळ्यामध्ये मग आपण रोहिणी म्हणते की सरोज वहिनीला अद्वैतपासून लांब करायचं आणि त्यांच्या प्रॉपर्टीतला एक एक करत सगळा सगळा आता आपण हिस्सा आपल्या नावावरती घ्यायचा. कसा वाटला माझा प्लॅन? यावरती मग आता इकडे नैना सांगायला लागते, मी तुमच्या प्लॅनमध्ये पूर्णपणे सामील आहे आणि आता आपण अशाच पद्धतीने करायचं आहे. तिघांची युती ठरते, तिघजण एकमेकांशी आता हात मिळवणी करतात आणि हात मिळवणी करून आता लगेचच ते आत जायला निघतात. तोपर्यंत इकडे देवाच्या मनात काहीतरी वेगळंच असतं आणि आता इकडे देवाच्या मनात असताना या दोघांचं नाटक, तिघांचं नाटक चालू असतं. ती आता सरोजचा आणि अद्वैतचा जो व्हिडिओ असतो, ऑडिओ तिने रेकॉर्ड केलेला तो दाखवते. त्या ऑडिओमध्ये अद्वैत सांगत असतो की त्या खरेला सोडलं काय किंवा नाही सोडलं काय, तिच्यासोबत राहिलं काय किंवा नाही राहिलं काय, मला काही फरक पडत नाहीये. आणि हे ऐकवल्यावरती आता ती सांगते, आपण ना ज्या वेळेला कलाला अद्वैतबद्दल प्रेम, आपुलकी, माया वाटते ना तेव्हा हा व्हिडिओ दाखवायचा, जेणेकरून अद्वैतच्या बद्दल तिच्या मनात खूप राग निर्माण होईल आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्याला फायदा होईल, हा पुरावा म्हणून वापरायचा. यावरती रोहिणी म्हणते, कमाल आहेस तू, म्हणजे तुझं जितकं कौतुक करावं तितकं थोडं आहे. दोन पावलं पुढचा विचार करून तू सगळं सगळं प्लॅनिंग केलेलं आहेस, तुझं खूप मला कौतुक वाटतं. नैना म्हणते, मी कुठचाही प्लॅन शिवाय काही काम करतच नाहीये. त्यावरती रोहिणी म्हणते, आत्ता सध्या हा ऑडिओ कोणालाही दाखवायचा नाहीये, वेळ आली ना की बरोबर या सगळ्यामध्ये या ऑडिओला आपण सगळ्यांच्या समोर आणायचं, ही गोष्ट मात्र खरी. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ठरतं की तो ऑडिओ आपण आयत्या वेळेला समोर आणायचा. हे ठरल्यावरती मग आता इकडे गुरुजी ज्या वेळेला तो हार फेकतात तो हार कला आणि अद्वैत यांच्या दोघांच्या गळ्यात येऊन पडतो आणि पुन्हा एकदा नियतीने त्या दोघांना संकेत दिलेला असतो की तुम्ही दोघं जण एकमेकांच्या सोबतच राहणार, कुणाच्याही सांगण्याने किंवा कुणाच्याही बोलण्याने दोघांनी वेगळं व्हायची गरज नाहीये. आणि हा संकेत कुठेतरी अद्वैत आणि कला यांच्या लक्षात यायला लागतो आणि मग मात्र कला देवाचे आभार मानते. मी या सगळ्यामध्ये सकाळपासून द्विधा मनस्थितीमध्ये होते, पण आज तू मला संकेत देऊन माझी मनस्थिती सुधारलीस. गुरुजी सांगायला लागतात, खरं तर आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये ही सगळ्यात पहिल्यांदा घडलेली घटना आहे. म्हणजे कोणत्या तरी जोडप्याच्या गळ्यात हार पडलाय. आतापर्यंत एका एका व्यक्तीच्या गळ्यात हा हार पडत होता, पण आज पहिल्यांदा अशी गोष्ट झालेली आहे की दोन व्यक्तींच्या म्हणजे जोडप्यांच्या गळ्यामध्ये ॲट अ टाइम हा हार पडलाय. खरंच तुमचं जितकं कौतुक करावं तितकं थोडं आहे. तुम्हाला या सगळ्यामध्ये देवी आईचा आशीर्वाद आहे. अशी जोडपी युनिक असतात, यांचं जोडी कधीच तुटत नाही, यांच्या आयुष्यामध्ये सुखाची भरभराट होते, जणू काही शिवपार्वतीचाच रूप आहात. इकडे संगीताला खूप आनंद होतो. संगीता हात जोडते आणि खरंच माझ्या कलेला या सगळ्याची गरज होती. कलेला या सगळ्यामध्ये आता तिच्या आणि अद्वैतच्या नात्याचं सत्य किंवा त्यांचं काय नक्की हे आहे हे समजणं गरजेचं होतं. बरं झालं हे सगळं सत्य समोर आलं. आणि आता इकडे कला शिवशंभूच्या आणि पार्वतीच्या मूर्तीकडे पाहते. संगीता त्यांचे आता आभार मानत असते की माझ्या कलेला तुम्ही या सगळ्यामध्ये आता बरोबर योग्य तो मार्ग दाखवलात.
हे सगळं चालू असताना मग आता इकडे तोपर्यंत सगळेजण घरी जायला निघतात आणि गुरुजी सांगायला लागतात, तुमच्या दोघांच्या हातानेच आता या शिवशंभूच्या याची पूजन होणार आहे, म्हणजे आजचा अभिषेक तुमच्याकडून. मग दोघांच्या हातून अभिषेक होत असतो. इकडे तोपर्यंत काजल विचार करायला लागते, अरे बापरे, म्हणजे हे सगळं होत असताना मला हे करायला पाहिजे की काहीही झालं तरी सुद्धा मैत्रीचं नात्यात पण प्रेम आहेच ना. पण हे या सोहमला का कळत नाहीये, सोहमला का समजत नाहीये की या नात्यामध्ये सुद्धा आता प्रेम आहे? हे खरंच मला यांचं काही कळतच नाहीये. म्हणजे मैत्रीचं नातं केलं तरी सुद्धा कुठे काही बिघडणार आहे, पण सोहमला हे मनवायला पाहिजे किंवा सोहमला मला हे सांगायला पाहिजे असं म्हणत ती सोहमच्या बद्दल विचार करत असते की खरंच आमचं नातं मैत्रीचं आहे आणि हे नातं असंच टिकून राहिलं पाहिजे असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता विचार करत असताना संगीता हे पाहते की ही सोहमकडे पाहत आहे. मग संगीताच्या रागाचा पारा अनावर होतो आणि ती या सगळ्यामध्ये तिच्याकडे पाहते, हे बघ, हे जे काही घरी करतेस ना ते ठीक आहे, इथे जर का काही करण्याचा प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता खूप चिडलेली असते आणि आता ती रागारागाने तिच्याकडे पाहायला सुद्धा लागते. इकडे कला मात्र आपल्या नात्याचं काय सत्य आहे हे देवाच्या समोर विचारण्याचा प्रयत्न करत असते. म्हणजे मी आणि चांदेकर आम्ही दोघं जण वेगळं होण्याचा संकेत आहे का? चांदेकरच्या डोक्यामध्ये हे आत्ता काय आलेलं आहे? नक्की चांदेकर या सगळ्यामध्ये आता कोणाच्या प्रभावाखाली आलाय आणि तो हे सगळं का करतोय? मलाच कळत नाहीये की या सगळ्यामध्ये त्याचं आता काय विचार आहे. ती आता खूप अस्वस्थ असते आणि देवा तूच या सगळ्यातून मला मार्ग दाखव, या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी तूच मला मदत कर असं म्हणत देवाला मदतीची अपेक्षा करत असते. तोपर्यंत आता कलाला खूप मोठा संकेत मिळणार असतो. इकडे तोपर्यंत कला आता येते आणि ती सांगते, मी तुला सांगू का आपल्यामध्ये काय समानता आहे ते? तर बघ आपल्यामध्ये काय समानता आहे तर ही आहे आपल्यामधली समानता, आपण दोघेही आगाऊ आहोत. यावरती अद्वैत म्हणतो, दोघेही आगाऊ असलो तरी आपल्यामध्ये एक बेसिक फरक आहे. त्यावरती कला म्हणते काय? यावरती अद्वैत सांगतो, तू अति आगाऊ आहेस आणि मी आगाऊ आहे असं म्हणत अद्वैत या सगळ्यात पण कलाला आता तू आगावच नाहीये, तू अति आगाव असं म्हणत निघून जातो. हे सगळं चालू असताना कला विचार करते की याचं करू तरी काय, म्हणजे याला कशा पद्धतीने मी हे समजवू. तोपर्यंत नैना विचार करायला लागते, आज अद्वैत घरात आहे तर या सगळ्यामध्ये मी अद्वैत आणि कला यांच्यामध्ये भांडणं लावणार म्हणजे लावणार असं म्हणत ती विचार करत असते. तोपर्यंत आता इकडे नैना खाली येते आणि ती आपल्या पायाला लागल्याचं नाटक करते आणि ती सांगायला लागते, कला, कला तू इकडे ये जरा, असं म्हणत ती कलाला बोलवते आणि कलाला बोलवून या सगळ्यामध्ये ती आता तिथून कलाला बाजूला करते आणि कॉफीची पूर्णपणे वाट लावते आणि कॉफीची वाट लावून मग ती या सगळ्यामध्ये ती कॉफी अद्वैतला नेऊन देते. अद्वैत म्हणतो, ही कॉफी कशी अशी, आजची ही कॉफी पूर्णपणे वेगळी आहे, असं म्हटल्यावरती आता इकडे कला म्हणते, पण कॉफी तर नेहमीसारखीच आहे. यावरती अद्वैत म्हणतो, या कॉफीमध्ये काहीतरी टाकलेलं आहे, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सगळ्यांनाच धक्का बसतो की काय नक्की चाललेलं आहे आणि कलाच्या ह्या प्रकार लक्षात यायला लागतो. कला विचार करायला लागते, नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि हे लोक आपल्याला अडकवत आहेत. कलाला सत्य कसं समजणार, काय समजणार हे पाहणं रंजक ठरणार.